Geo Marathi, ते धडक ते धडक.
आता होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे.
आमचे जीवाभावाचे मित्र, अजातशत्रू व्यक्तिमत्व आणि धडाकेबाज युवा नेतृत्व माजी नगरसेवक माननीय महेश दाजी कदम यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक D C gold Gwalior, proprietor माननीय दीपक शेठ निकम आणि जे डी नाना मित्र परिवार, चिंचणी मंगरुळ.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
आमचे मार्गदर्शक, जीवलग आणि बंधुतुल्य मित्र तसेच माजी नगरसेवक माननीय महेश दाजी कदम यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय कुमार सदाशिव मोहिते, भाळवणी, माजी पंचायत समिती सदस्य, माजी चेअरमन, भाळवणी सर्वसेवा सोसायटी आणि ग्रामपंचायत सदस्य, भाळवणी. अमरावती जिल्ह्यात गोमेवाडी येथील प्रवाशांच्या अपघात प्रकरणी महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. अपघातातील गंभीर जखमी मुकुंद देशपांडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. परतवाडा येथे झालेल्या अपघातात आता तिसऱ्या प्रवाशाची प्राणज्योत मालवली आहे. या बातमीमुळे आटपाडी तालुक्यावर पुन्हा शोककळा पसरली आहे. आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथील प्रवाशांचा काल शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास अमरावती जिल्ह्यातील परतवाडा हद्दीतून सदर क्रुझर गाडी मध्य प्रदेशच्या दिशेने निघाली असता परतवाडा अंजनगाव सुर्जी रस्त्यावरील हनुमंतखेडा फाट्याजवळ क्रुझर आणि एस टी बसचा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात क्रुझर चालक अप्पासो राजाराम मतकरी, राहणार कलेढोण, तालुका खटाव आणि गोमेवाडी येथील दस्तगीर बाबुमिया मुलानी, तालुका आटपाडी हे दोघे जागीच ठार झाले. तर या अपघातात मुकुंद देशपांडे आणि गोमेवाडी येथील कोतवाल बिरुदेव जाबीर गंभीर जखमी होऊन त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत होते. त्यानुसार अमरावती येथील रुग्णालयात मुकुंद देशपांडे आणि बिरुदेव जाबीर यांच्यावर उपचार सुरू असताना गोमेवाडी येथील मुकुंद पुरुषोत्तम देशपांडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काल अपघाताची माहिती मिळताच गोमेवाडी येथील नातेवाईकांसह ग्रामस्थांनी अमरावती येथे धाव घेतली होती. परंतु आज रविवारी उपचारादरम्यान मुकुंद देशपांडे यांचा मृत्यू झाल्याची बातमी समजताच गोमेवाडीसह आटपाडी तालुक्यावर मोठी शोककळा पसरली आहे. तर दुसरीकडे गोमेवाडी येथील कोतवाल बिरुदेव जाबीर यांची प्रकृती अद्यापही चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. एकूणच गोमेवाडी येथील मुकुंद देशपांडे यांच्या मृत्यूनंतर परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.